श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळ जप करणार आहोत त्यानंतर तारक मंत्र आणि सोळा सतरा अठरा अध्यायाचे वाचनाचे आहे तर आपण आजच्या नित्यसेवेला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 Shri Swami Samartha, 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 Sri Swami Samarta, Shri Swami Samartha, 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 Swami Samarta. Shri Swami Samarta, Sri Swami Samarta, Sri Swami Samarta, Sri Swami Samarta, Sri Swami Samartha, Sri Swami Samarta, Sri Swami Samartha, Shri Swami Samarta, Sri Swami Samartha, Sri Swami Samartha, Sri Swami Samartha, Sri Swami Samarta. Sri Swami Samarta, Shri Swami Samarta, Sri Swami Samarta, Shri Swami Samarta, Sri Swami Samarta, Shri Swami Samarta, Sri Samartha, Shri Swami Samarta, Shri Swami Samarta, Sri Swami Samarta, Shri Swami Samartha, Shri Swami Samarta, Shri, Samanta, Shri Swami Samartha, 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 Shri Swami શ્રી સ્વામી સમર્થ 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 જય જય સ્વામી સમર્થ આ તો આપણ તારક મંત્ર મને निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा अतर्क्य अवधूत हे स्मर्त गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय आत्ने विना काल नाने ही त्याला परलो की ही ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पलू दे जवली उभी स्वामी शक्ती कलू दे जगी जन्म मृत्यु असे खेल जान्चा नको घा बरूतु असे बाल त्यांचा गा तु श्रद्धे सहित कसा शितावि न तु स्वामी भक्त त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देति साथ विभूति न मननाम ध्यानादिर्त स्वामी जया पञ्चप्राणामृत हे तीर्थ आठवी आठवीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जागे हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी आता आपण सारामृतमधून अध्याय सोळावा अध्याय सोळावा श्री गणेशाय नमः भक्तजन तारनार्थ यती श्रीदत्त दत्त भूवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने कोकण प्रांती राजापूर तालुक्यात सुंदर हरी भाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावी तयांचे माता बंधू राहती मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी एके दिवशी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भावधरोनी मनी नवस केला स्वामी ते जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शनात्वरित त्वरित अक्कलकोटी येईन हरिभाऊ आणि त्यांचे मित्र आपूचा व्यवसाय व्यवसाय करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले त्यांनी काढिली एक युक्ती बोला होती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता ब्रुसी बट्टा लागेल तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असे ना तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी आपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो मी आम्ही गजानन भाऊ पंडित त्रिवर्गा कलकोठी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने तेव्हा समर्थे तयांसी शिवराम ऐसी नामे दिदली त्रिवर्गासी आमिक मंत्र दिदले पंडिता राम म्हटले गजानना शिवनाम दिदले मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एक रूप मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले तिघांशी तीन श्लोक दिदले श्लो, गुरूर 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 मंत्र म्हणून येते ऐका श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरवे नमः ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेचे दुसरा मंत्र गजाननाला तया वेळी श्रींनी दिदला तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ श्लोक आकाशात पतित तो यथा तथ गती सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रती ग्छती संतोषले त्यांचे मन मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदोष उपदेशोन केले पावनतया ते श्लोक इदमेव शिवम इदवे इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवा तीनशे रुपये तयांनी आणीले होते मुंबईहून त्यांचे काय करावे म्हणणी विचारले समर्थाते ऐसा प्रश्न ऐकवणी समर्थ बोलले त्या लोगो लागोनी त्यांच्या पादुका बनवणे येथे आणाव्या सत्वर काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा जावया आज्ञा मिळता तयांशी आनंदे आले मुंबईशी हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसांपर्यंत लेखा पायी वा गवी भक्त सका दिदल्या नाही ते हरिभाऊ एकेदिनी समर्थासानिध्य दर्शन घेऊन श्री श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले तो समर्थे त्या प्रती या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती गती मस्तकी त्याचे ठेविला म्हणती तू माझा सुत झाला सी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी मग छाटी कपनी झोळीत समर्थे तयासी दिदली ती घेऊनी तया वेळी परिधान केली सत्वर आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरी भाऊचे करी म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधोनी रहावे जाओनी आता सत्वर लुटविया आपला संसार लोभ मोह अनुमात्र तुवान धरावा आज्ञा ऐकोनिया एशी ऐशी आनंद झाला मानसी सत्वराले मुंबईसी साधू वेश घेऊनी असो हरी भाऊने काय केले ब्राह्मणासी बोलाविले संकल्प करोनी ठेविले तुळशीपत्र घरावरी हरी ने घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी बहुत आकांता घेत उर बुडवोणी बडवणी विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्त करा अंतर आपुला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया आ स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत से तियेचे स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र શુભ્રિધાન સ્વામી પાઠસ્તાપિલા સે પા હરિભાઉ ગોસાવી હો શ્રી સ્વામી ચરિત્ર સારા મૃત નાના પ્રકૃત કથા સંમત सदाभाविक भाविक परिसोत शोडशो अध्याय गोड हा श्रीरस्तू शुभम भवतु अध्याय सत्रावा। श्री गणेशाय नमहा मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे योनी स्वामी कुमार मठस्थापिती समर्थाचा स्वामी नामाचे भजन त्यांची चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसायान्य स्वामी सूत नेनती स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करोनी तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंत करण तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्टी सांगोणी यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी त्या समी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्वलोक बोलती ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासो होनी सर्वही ऐकोनिया देव मामलेदार हासो देती उत्तर त्यासी पिशाच्च लागले थोर माझे निधूर नोहेचे ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंत मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले मट होता कामाठी पुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त मग दिदले कांदेवाडीत जागा एका भक्तीने भक्तिनीने तारानामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुता परितयाच्या चित्ता दुःख खेद नसेची प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केली से कोणे के समयासी नगर करणा नाजोशी सहजाले मुंबईसी त्यांनी ऐकिले वर्तमान पाहुनी स्वामी सुता प्रति आनंदले नाना चित्ती प्रेमानंदी चरण वंदिती स्तवन करती तयांचे स्वामी सुते तयासी लाभ येले स्वामी भक्तीसी झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या पुढे जोशी भुवानी स्वामींची पत्रिका करोणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी स्मूर्ती आनंदली समर्थ त्यासी अज्ञा केली नगारा वाजवा मनोनी नगारा वाजविता जोशी हासूल आले समर्थांशी पाहुणिया स्वभक्त सी परमानंद असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजना सीर्ती ध्वज उभारिला मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करती सुताकडे जावयाची स्वामी सुदही त्या प्रती मनातील खूण सांगती ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची एकदा सहज स्वामी सुता कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे स्वामी दर्शन घेतल्या विना दोन सेवी उदकांना ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला मग वाड्या समोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करून रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधु ते मंदिरी प्रार्थोनिया अनावे पाहोनिया समर्थांशी उल्हास सुताचे मानसी धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली निज सुताते पाहोनी आनंदले स्वा, कर समर्थमणी मुखावरुनी, हस्ती उठविले, धरून त्या अवसरी बहुत होते सेवे करी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती स्वामी सुत रात्र समर्था पुढे करती भजन पायी खडावा घालो प्रेमरंगे नाचती एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालोन एकांत समय साधो न समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा स्वामी वचन ऐकोनी स्वामी सुत निशब्द होई कल्पना न त्यासी स्वामी विन कैसे जीवन वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करावे काई मी अजानले करू तू माझी आई स्वामी धरती हृदयासी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्र चैननसे क्षण भरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला कलकोटी समर्थाते स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी तिने ते वर्तमान ऐके विनवीत समर्थाते स्वामी सु मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवे करी म्हणती सुता ते सत्वरी सानिध्य आणावे परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलत असे मग सांगती समर्थ त्या सी घालोनी पेटीत घेऊनी या वे त्वरित कोणी तरी तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला शेवटी बोलले समर्थ जरी नये सत्य तरी तोफ भरोनी यथार्थ ठेविली ती की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परितोन आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रती पदेस, केला असे कैलास वास लो सर्व लोक हळहळती हल अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणे पैसले स्नान करोणी परी गंधन भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती कोणा संगे न बोलती रुदन करी क्षणो इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली थार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला मग काकुबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज निज पुत्र मरण वार्ता ऐकोनी कांता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतुनी आल्या पाही बोलल्या काय समर्थाते सुत आपला भक्ता सोन अकाली पावला का मरण मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे समर्थ बोलले तियेसी उल्लंघले आमच्या अज्ञायसी संधी सापडली काळासी ओढोनी बळेची मग नेला धन्य कुमार स्वामी उतर लाभो दहि दुस्तर ख्याती झाली सर्वत्र अमर राहिली इति श्री स्वामी कथा सम्मत भाविक भक्त सप्तदशो अध्याय गोड हा श्रीभगव्चरणापणमस्तू भवतु शुभम्बत श्री श्रीगणेशाय श्री नमः स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवे करी करीता समर्थाते तेव्हा बोलले समर्थ सेवे करी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य काही दिसेना जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोर प अधिकारी नेमू गादिसी चिंता तुम्ही न करावी मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोच चाळा मोठ मोठ्याने ओरडती आमच्या पाऱ्याची विट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकुबाईला गोणी लपवणे ठेविले विटेसी ती दिली पाहिजे अम्मासी याचा अर्थ कौनासी स्पष्ट काही कळेना असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान त्याच्या शरीरी असमाधान कृष होत चालला काकूबाईने सत्तयासी आणविले अपनापाशी एके दिवशी समर्थांशी दादा दाखविले समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेऊ घालयासी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको केजगाव मोगला तेथे नाना साहेब भक्त त्यांनी बांधिला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले श्रींची अज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे जे म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुचा, बाई मने तो अज्ञान तशात शरीसी शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवोन, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले अम्मासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की शेवटी मंडळी सांगाती दादाशी पाठवले प्रति पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतो न पुढे सेवेकऱ्यां सांगाती त्यासी मुंबईस सा पाठविती ब्रह्मचार्यांशी अज्ञा करती यासी स्थापा गादीवरी दादाशी करोनी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताशी सुताची यास द्यावी कपनी झोळी निशान ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे या पण दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणायची सर्वता न रुचे तिच्या चित्ता त्याची यापरी ब्रह्मचाऱ्यांनी पाहिली गोष्ट खटपट करोनी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले अशा समयाला आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पादुकांशी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवे करी करिता ती तैसेच श्रींच्या पादुका श्री पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता आज्ञान गेले लयाते धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करोन जहाले तात्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वरणावे असो दादाची पाहुनी, वृत्ती काकुबाई दसकली चित्ती मने समर्थे दादा प्रती लाविले ती मने जी समर्था आपण हे काय करिता दादाची आश्री ठेविता पादुका काय म्हणणे समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेला अम्मासी पेची करू या समयाशी व्यर्थ बडबड करू नको काकूबाई बोले वचन एकासी बो बन, गोसावी बनोना टाकीला आपण मारून इतके चपुरी झाले ऐकोनी अशा वचनाला समर्थाशी क्रोध आला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर काकूबाईने आकांत करुणी मांडीला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाड स्व हसते परी समर्थे त्या दिवशी समयी लक्ष तिकडे दिले नाही दादासी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेसी ते पाहुनी काकुबायसी दुःख झाले अपार समर्थांसी हासू आले अधिकची कौतुक मांडिले दादांशी जवळ बोलाविले काय सांगितले तयांसी अनुसया तुझी माता तिज पाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला ऐसे बाईने पाहोनी क्रोधाविष्ट अंत करणे मने तुझी ही करणे लोका पावदा कारणे ऐकोने मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती अहि कसुके तुच्छ गमती माते आज पासोनी पुत्राचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत अष्टदश अष्टदशोध्याय गोड हा श्रीरस्तु शुभम भवतू श्री स्वामी समर्थ आजचे आपले तीन अध्याय झालेले आहेत तर मी सर्वांनी हे स्वामी चरित्र सारामृत ऐकले याचे तीन अध्याय ऐकले त्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ